kupwad येथील वंचित बहुजन आघाडीच्या पदाधिकाऱ्यांचा जनसुराज्य पक्षात प्रवेश. miraj प्रतिनिधी. जनसुराज्य पक्षाचे कुटुंब प्रमुख आमदार डॉक्टर विनयजी कोरे सावकार यांच्या नेतृत्वाखाली वंचित बहुजन आघाडीच्या kupwad येथील पदाधिकाऱ्यांनी जनसुराज्य पक्षांमध्ये जाहीर प्रवेश केला. त्यावेळी जनसुराज्याचे प्रदेशाध्यक्ष समित दादा कदम, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष प्रवीण धेंडे, आनंदसागर पुजारी, प्रशांत देवकर, किरण लोखंडे, गणेश कारंडे, अजित कोरे, अनिकेत सरवदे, वाहिद मुलानी, बाळू नाईक हे उपस्थित होते. आपल्या भागातील समस्यांसाठी व प्रभागातील प्रश्न मांडण्याचे आपले हक्काचे एकमेव ठिकाण म्हणजे Darpankar न्यूज नेटवर्क. या चॅनेलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. नोटिफिकेशनसाठी बेल बटन दाबायला विसरू नका. आपल्या